माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना परभणीच्या जिंतूर तालुक्यातून समोर आली आहे. ते म्हणजे एका तरुणीवर तब्बल 6 जणांनी सामूहिक अत्याचार केल्याची ही घटना आहे. जंगलात फिरायला गेलेल्या जोडप्याला घेरत तब्बल 6 जणांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केला. त्याचा व्हिडिओ बनवत तिच्याकडून तब्बल त्यांनी 5000 रुपये हिसकावून घेतले. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या आरोपींना अटक देखील केली आहे. ही संतापजनक घटना 14 ऑक्टोबर रोजी घडली होती. 14 ऑक्टोबरला तरुण आणि तरुणी जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी मंदिर संस्थानात इटोली शिवारात जंगलात फिरायला आले होते. ते एका झाडाखाली गप्पा मारत बसले होते. त्याचवेळी तिथे 6 जण आले. या 6 जणांनी त्यांना घेरलं आणि तरुणाला पकडून ठेवत तरुणीवर अत्याचार केला. अत्याचार करताना मुलीचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर मुलीकडे असलेल्या 5000 रुपये देखील त्या नराधमाने हिसकावून घेतले. एका झाडाखाली गप्पा मारत बसले होते. यावेळी तिथे करण, सोबेर, मुन्या, अर्जुन आणि लखन नावाचे व्यक्ती आले. यातील अर्जुन आणि लखन याने तरुणाला पकडून ठेवलं, तर करण आणि शेषराव आणि सोबर या तिघांनी मात्र मुलीवर अत्याचार केला. अत्याचार करत असतानाचा व्हिडिओ देखील सुद्धा त्यांनी बनवला आणि हा व्हिडिओ मुन्या नावाच्या व्यक्तीने काढला होता. या प्रकरणी आता पोलिसात तक्रार झाली असून पोलिसांनी त्यावर कारवाई देखील केली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली असून सुरुवातीला समाजात बदनाम होईल या धाकाने मुलीने पोलिसात तक्रार केली नव्हती, परंतु पोलिसांना अशी काही अनुसूचित घटना घडल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तपास करत देखील शोध घेतला.